हजार चोवीस आमदार खासदार एका फ्रेम मध्ये वाटतात तुमच्या शुभेच्छांबद्दल धन्यवाद शिवाजीराव आढळ यांचा अजित पवार गटामध्ये प्रवेश होत आहे आपली प्रतिक्रिया काय मला अजून त्या संदर्भातली कुठलीही कन्फर्म अशी बातमी नाही जर आपल्याकडून ही बातमी कन्फर्म होत असेल तर खरं तर या प्रवेशाविषयी वेगळं बोलण्याची आवश्यकता नाहीये कारण निवडणूक कोण कुठल्या कारणासाठी लढतय हे त्या निमित्तानं समोर येत कारण आधी बातमीमध्ये तथ्य असू द्या कारण बरेच दिवस या चर्चा सुरू आहेत उमेदवार कोण आहे कोणता पक्ष लढणार आहे आणि कोणत्या चिन्हावर लढणार आहे याविषयी स्पष्टता आल्यानंतर त्यावर भाष्य करणं उचित ठरेल सत्यशील दादांबाबत संभ्रम आहे की शरद पवार त्यांच्या डोक्यावर हात ठेवतील का ते उमेदवार असतील का आपण काय करतो हे सत्यशील दादा अत्यंत चिकाटीनं नेटानं काम करतात तालुक्यामध्ये एक अत्यंत लोकप्रिय उदयनमुख असा चेहरा म्हणून सत्यशील दादा समोर येतात आणि आदरणीय पवार साहेब डोकर हात ठेवतील का हा प्रश्न नाहीच आहे तर आदरणीय पवार साहेबांचा त्यांच्या डोक्यात नक्की हात आहेच आहे आणि या संदर्भामध्ये पवार साहेबांकडे सत्यशील दादांची एक वेगळी प्रतिमा त्यांच्या मनात ही कायम आहे त्यामुळे पुढच्या गोष्टी या अजून जर तरच्या आहेत पण आता ही वस्तुस्थिती आहे की आता हे जे इतके भव्य प्रमाणात शेतकरी मेळावे भरवले जातात एकीकडे शेतकऱ्यांना कोणी वाली नाही अशी परिस्थिती निर्माण होत असताना केंद्र सरकारकडून ही परिस्थिती निर्माण होत असताना सत्यशील तरुण सहकारी या पद्धतीने शेतकरी मिळावे भरवतो शेतकऱ्यांना मार्गदर्शनाची सुविधा उपलब्ध करून देतो ही नक्की स्वागतारा बाब आहे सत्यशील दादांच्या विधानसभेच्या तिकिटासाठी आपण पवार साहेबांकडे आग्रही राहणार का आपला इतिहास सांगतो आधी लग्न कोंडाण्याचं त्यामुळे आधी जी जबाबदारी समोर आहे ती आधी आपण पार पाडूयात आणि त्यानंतरच्या ज्या गोष्टी आहेत त्यानंतरच्या गोष्टींचा त्यानंतर विचार करणं जास्त उचित ठरेल कारण आत्ताची जी निवडणूक आहे ही लोकसभेची निवडणूक एकूणच देशाच्या दृष्टीनं प्रचंड महत्वाची निवडणूक आहे देश पातळीवर ज्या पद्धतीनं शेतकरी असतील सर्वसामान्य तरुण असतील यांचा जो अपेक्षा भंग होत चाललेला आहे यामुळे या, या निवडणुकीकडे त्या तेवढ्या बारकाईनं पाहणं गरजेचं आहे परवा सोशल मीडियावर एका मोठ्या इन्फ्लुएन्सरचा एक व्हिडिओ जो खूप जास्त व्हायरल झाला यामध्ये सुद्धा आपण एकाधिकारशाही कडे किंवा किंबहुना हुकुमशाही कडे झोकतोय का हा एक फार मोठा प्रश्न आहे त्यामुळे आताची लोकसभेची निवडणूक शेतकऱ्यांच्या दृष्टीने युवकांच्या दृष्टीनं महाराष्ट्राच्या दृष्टीनं जास्त महत्वाची त्यामुळे तिच्यावर आधी लक्ष देणं जास्त गरजेचं आहे पाटलांनी टीका केली <coughs> मतदारसंघाला वेळ दिला नाही म्हणजे लोकांकडे म्हणजे कार्यकर्त्यांकडे पाहिलं सुद्धा नाही मला वाटतं आपण शिळी बातमी देत आहे ताजी बातमी द्यायला पाहिजे आपण <laughs> ताजी बातमी जर आपण घेतली तर ताजी बातमी कृपया आपण त्यांचा बाईट बघावा आणि तो जर बाईट आपण बघितला तर दिलीप मोहिते पाटील नेमकं काय म्हटले याविषयी आपण जर स्वतःला अपडेट करून घेतलं तर बरं राहील <laughs> ते म्हटले दोन दिवसांपूर्वी आपण दिलीप मोहिते पाटील काय म्हणाले हे कृपया अपडेट करा काल दिलीप मोहिते पाटीलांची बाईट काय आहे ती आपण अपडेट करा आणि मला असं वाटतं की काहीतरी शिळ्याकडीला ऊत आणण्याच्या संदर्भात आपण प्रयत्न करण्यापेक्षा मतदारसंघाला जर अमोल कोल्हाने वेळ दिला नसेल तर साडे एकोणीस हजार कोटी रुपयांची कामं कुठून होतात तीन वेळा संसदरत्न पुरस्कार हा कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या व्यक्तीला मिळतो मला वाटतं कसं आहे जर आपणही पत्रकार बांधवांनी सुद्धा गोष्टीकडे सकारात्मक बघायचं की नकारात्मक बघायचं हे ठरवलं तर फार बरं पडेल आणि दिलीप मोहिते पाटलांविषयी जर आपण म्हणालात तर ते अजित पवार गटाचे आमदार आहेत आणि त्यांनी काल जी बाईट दिली मला वाटतं ती जास्त लक्ष वेधत आहे अजित पवार गटाकडे घेतात अजून बऱ्याच जणांची इच्छा आहे असं होऊ शकतं का की अजित पवार गटालाच तिकीट मिळेल त्या पार्टीकडून असं होऊ शकतं का की बीजेपी काही गेम करू शकते मी तेच म्हणतो की या संदर्भामध्ये अजून स्पष्टताच नाहीये की अजितदाच्या पक्षाला तिकीट मिळणार की आ, शिंदे गटाच्या शिवसेनेला तिकीट मिळणार की भारतीय जनता पक्षाला तिकीट मिळणार मुळात भारतीय जनता पक्षाचा अबकी वार चारसोपार हा जो दावा आहे हाच मुळात फसवा दावा आहे आणि हा दावा इतका धादांत फसवा आहे की कुठेतरी कार्यकर्त्यांचं मनोबल वाढावं या पद्धतीनं या सगळ्या गोष्टी घडत आहेत आणि त्यातही जे महाराष्ट्रात सत्तांतर झाले जे अनेक ठिकाणी सत्तांतर झाले दिल्लीमध्ये खरोखर ही चर्चा कानावर येते की ही सत्तांतर होण्यामागे नॅरेटिव्ह नेमकं का काय आहे म्हणजे कांद्याची निर्यात बंदी उठणार होती म्हणून कोणी सत्ता पक्ष बदललाय का की युवकांसाठी रोजगार निर्माण होणार होता म्हणून कोणी पक्ष बदललाय का तर पग पक पक्ष बदलण्यामध्ये जर सेंट्रल एजन्सीच्या संदिग्ध भूमिकेचा फार मोठा वाटा जर असेल तर मला वाटतं या वाट्याकडे जर आपण बारकाईनं बघितलं तर या सगळ्या इतर घटक पक्षांना खरोखर जागा वाटपामध्ये किती से राहील याविषयी सुद्धा काही संभ्रम अनेकांच्या मनात आहेत आणि जेव्हा महायुतीचं जागा वाटप समोर येईल त्यावेळी किती से कुठल्या पक्षाला आहे हे समोर येईल आणि मग त्यानंतर कुठला चिन्ह कुठला पक्ष आणि कुठला उमेदवार या सगळ्या बाबी तुम्ही दिला तरी देखील भाजप सर भाजपने नसतो दिलेला निधी हो केंद्र सरकारने दिलेला असतो सर्वसामान्य नागरिक जे टॅक्स भरतो ना आपण या टॅक्स मधून तो सरकारने पैसे द्यायचे असतात त्यासाठीचा असणारा पाठपुरावा हा जास्त महत्वाचा असतो पण हा जर पाठपुरावा आपण बघितला तर पुणे नाशिक हायवे वरचा नाशिक फाटा ते चांडोली एलिव्हेटेड कॉरिडॉर असेल तळेगाव चाकण शिक्रापूर एलिव्हेटेड कॉरिडॉर असेल पलीकडचा नगर रोडवरचा वाघोली म्हणजे अगदी खराडी पासून तो जो शिरूर पर्यंतचा एलिव्हेटेड कॉरिडॉर असेल या तीनही एलिव्हेटेड कॉरिडॉरचं काम आता सुरु आहे म्हणजे टेंडर प्रोसेस याची सुरू आहे शिवाय सोलापूर हायवेवरचा जो रविदर्शन दर्शन चौकापासून ते पलीकडे यवतपर्यंतचा एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे याचा डीपीआर हा दिलेला आहे आणि यामध्ये निधी दिला कोणताही लोकप्रतिनिधी कोणताही सत्ताधारी हा स्वतःच्या खिशातून निधी कधीच देत नसतो अस सर्वसामान्य जनतेचा पैसा आहे आणि कुठलाही लोकप्रतिनिधी हा त्याचा माध्यम असतो तर ही काही प्रोजेक्ट आहेत हे तुम्ही बघतात इंद्राडी मेडिसिटी सारखा जो प्रोजेक्ट देशात कुठेही नाही या प्रोजेक्ट साठी जागा आरक्षित झालेली आहे हा आपण समोर आणलेला आहे आदिवासी भागामध्ये राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्रासारखा जो प्रकल्प आहे याचा डीपीआर हा सबमिट झालेला आहे तर या सगळे प्रोजेक्ट तुम्हाला होताना दिसत आहेत ना मग भाजपवर जी टीका आहे केंद्र सरकारवर जी टीका आहे त्यामध्ये कोणाचा बांधाला बांध नसतो मला सांगा माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कोणी कालवली ही केंद्र सरकारच्या धोरणामुळे कालवली गेली ना केंद्र सरकारनं ही निर्यात बंदी लादली या निर्यात बंदीमुळे कंबरड नाही मोडलं का सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याचं म्हणजे पाकिस्तानातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला त्याच्या कांद्याला भाव मिळतो आणि हिंदुस्थानातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला अवघ्या सात रुपयांनी जर कांदा घालावा लागतो तर भलं कुणाचं होतंय या विषयी बोलायला नको आणि मग काय दिल्लीतून गुबगुब वाजलेले नंदीबैल माला डोलवणारे नंदीबैल निवडून द्यायचे का गरजणारे वाघ निवडून द्यायचे हे आपण ठरवायचं आपल्याला तीन वेळा पुरस्कार मिळाले काय सांग हा शिरूर लोकसभा आहे माझी काय कुठली परदेशात कंपनी नाही माझा काय कुठला सुदगिरणी सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या एका व्यक्तीला आदरणीय पवार साहेबांनी ही संधी दिली संसदेमध्ये सातत्यानं त्याला सातत्यपूर्ण कामगिरी संसदीय जी आहे ही सातत्यपूर्ण जी कामगिरी केली सर्वसामान्यांचे प्रश्न मांडले आणि हे प्रश्न मांडण्याचं फलित म्हणून हा जो संसदरत्न पुरस्कार मिळाला हा मायबाप जनतेनं जो विश्वास माझ्यावर ठेवला त्या मायबाप जनतेला समर्पित साहेब गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसची लोकसभा झाली त्यावेळेला घड्याळ चिन्हावर केलेला आता तुतारी घेऊन <coughs> जाणार आहात जनतेसमोर आपली उमेदवारी पिक आहे काय आवाहन करा जनतेला मला वाटतं ही तुतारी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे ही तुतारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाची आहे आणि तुतारी ही तुतारी ऑलरेडी जनमानसात पोचलेली आहे कारण कुठल्याही स्वागतासाठी कुठल्याही विजयोत्सवासाठी आपलं सगळ्यात महत्वाचं प्रतीक आपल्या छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाचं जाज्वल्य प्रतीक ही तुतारी आहे आणि त्यामुळे ही तुतारी सगळ्या ठिकाणी पोहोचले जनतेला एवढं सांगेल की मायबाप जनते हो आता घड्याळात वेळ झाली ती तुतारी वाजणार नाही तुमच्या समोर आता मला लोक उभे राहणार आहेत अतुल असतील दिलीप तू दिलीप मुळसे पाटील आणि तुमची आर्थिक आर्थिक क्षमता कमी आहे असं बोललं जात कशी तुम्ही सगळ्या निवडणुका जर पैशावर झाल्या असताना साधी साधी माणसं जी असतात ना या साध्या साध्या माणसांची ताकद ही फार वेगळी आहे फार मोठी आहे आणि ज्या बलाढ्य तुम्ही सगळे लोक म्हणताय यातले अनेक बलाढ्य लोक दोन हजार एकोणीसला एक ला आमदारही नव्हते हे कदाचित आपण विसरलात म्हणजे दोन हजार एकोणीस ला एक आणि पाच असं चिन्ह हो, असं वस्तुस्थिती होती एकच ज्या पक्षाकडून मी लढलो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकच आमदार होते पाच विरोधातले आमदार होते आज दोन हजार चोवीस ला सामोर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचा एकच आमदार आहे बाकी विरोधातले परिस्थिती काहीच बदललेली नाही तुम्ही मित्राला सल्ला दिला होता मित्र शाना की शेवटी अजित पवार गटामध्ये गेले प्रत्येकाची आपापली कारणं असतात प्रत्येकाचं आपापलं म्हणणं असतं आणि राजकारणामध्ये समाजकारणामध्ये मला असं वाटतं की कोणाचा बांधाला बांध नसतो त्यामुळे धोरण असतात विचारधारा असते या विचारावर या तत्वांवर मला असं वाटलं वैयक्तिक मला जे वाटलं मी जो निर्णय घेतला त्यावर मी भाष्य करू शकतो इतरांनी काय निर्णय घेतला त्यावर मी भाष्य करणं उचित सल्ला मी खरोखर दिला होता कारण मला असं वाटतं की तत्व मूल्य निष्ठा या गोष्टींना राजकारणात समाजकारणात महत्व असावं त्यामुळे मी हा निर्णय घेतला त्यामुळे मी ही निवडणूक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाकडून लढवतोय त्यामुळे हा सल्ला माझा असणं स्वाभाविक होतं म्हणून आदर्श घेतला तुतारी वाढणार ना शंभर टक्के शंभर टक्के